नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. त्याआधी सर्वप्रथम चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर शासनाकडून उद्या मोबाईल आणि 3000 रुपये मिळणार आहेत. तर काय ही पूर्ण बातमी जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील तमाम आपल्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना मोबाईल आणि पैसे मिळणार आहेत. आता शासनाकडून महिलांना कोणतीही मदत अथवा जे अनुदान दिले जात नाही. कुटुंबाचे आर्थिक नियोजन किंवा सांभाळणाऱ्या, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या बहिणींना आता शासनाकडून बक्षीस दिले जात आहे. तर आता काही दिवसातच आचारसंहिता लागेल आणि त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते येत्या 9 तारखेला खात्यावरती तुमच्या जमा होतील, असे आश्वासन राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलेले आहे. तुम्हाला काय वाटते? तर बघा, तसेच जिल्ह्यातील महिला बचत गटांसाठी काम करणाऱ्या सर्व समुदाय संसाधन व्यक्तींना मोफत मोबाईल वितरण करणारा रत्नागिरी राज्यातील पहिला जिल्हा आहे. या जिल्ह्यात या योजनेच्या लाभातून स्वतःच्या हक्काचा जो मोबाईल आहे तो महिलांना आता मिळणार आहे, याचा मिळणार आहे. तर तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही आता लवकरच मोबाईल वाटप होणार आहेत. शहरातील CRP mobile दिला जाईल असे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलेले आहे. या प्रसंगी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फसवणार नसून महिलांची उन्नत साधणारी योजना आहे आणि राज्याला सक्षम करणारी योजना असल्याचे त्यांनी सांगितलेले आहेत. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील राजापूर आणि लांजा तालुक्यातील CRP जिल्हा वार्षिक योजना 2023-24 अंतर्गत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते मोफत मोबाईल वितरण करण्यात आलेले आहेत. तर बघा, ही अशी अपडेटबद्दल तुमचा अभिप्राय काय नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.